सिन्नर तालुक्यातील वडगाव पिंगळा ग्रामपंचायतीत राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान या उपक्रमाची अंमलबजावणी सुरू झाली आहे. 15 सप्टेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीत हा अभियानात्मक उपक्रम राबविला जाणार असून गावाच्या सर्वांगीण विकासाला चालना देणे हे उद्दिष्ट आहे. मात्र या अभियानाआधीच वडगाव पिंगळा गावाचा विकास गाव विकास अधिकारी एस एस सोनवणे, सरपंच श्रीमती शेवंताबाई गेनुजी मुठाळ, उपसरपंच गोकुळ अर्जुन मुठाळ यांच्या प्रयत्नातून गतिमान झालाय. गेल्या 3 वर्षात त्यांनी गावात पायाभूत सुविधा, रस्ते, पिण्याचे पाणी योजना, स्वच्छता, शाळा सुधारणा तसेच महिलांसाठी स्वयं मदत गट अशा अनेक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. एस एस सोनवणे ग्रामपंचायत अधिकारी शेवंताबाई मुठाळ, सरपंच गोकुळ मुठाळ, उपसरपंच, ग्रामपंचायत सर्व सदस्य यांच्या कार्यकाळात ग्रामपंचायत प्रशासन पारदर्शक व जनसहभागी बनले असून ग्रामस्थांच्या त्यांच्यावरील विश्वास दृढ झालाय. नागरिकांनी सांगितले की ग्रामविकास अधिकारी गावात सतत उपस्थित राहून प्रत्येक समस्या सोडवितात, त्यामुळे गावाचा चेहरा मोहरा बदलला आहे. आता सुरू झालेल्या समृद्ध पंचायतराज अभियानामुळे या विकास प्रवासाला आणखी बळ मिळणार असून वडगाव पिंगळा ग्रामपंचायत लवकरच आदर्श ग्राम होण्याच्या दिशेने वाटचाल करीत.
नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. वडगाव पिंगळा येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज योजनेचा जोरदार तयारी सुरू आहे. तर आपल्यासोबत आहेत ग्रामपंचायत अधिकारी SS Sonawane sir. गेल्या 2 ते 3 महिन्यापासून त्यांचे इकडे ट्रान्सफर झालेले आहे. तर आपण बघू शकतो की गावाचा विकास ते कशा प्रकारे घडवून आणत आहेत आणि इथून पुढे देखील ते गावाचा विकास कशा प्रकारे घडवून आणणार आहे, कोणते कोणते कामे त्यांनी सुरू केलेली आहेत, तर त्याबद्दल अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
सर्वांना नमस्कार. मी संजय सोनवणे, ग्रामपंचायत अधिकारी, वडगाव पिंगळा. समृद्ध ग्रामपंचायत, मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियानांतर्गत 17 सप्टेंबरची जी विशेष ग्रामसभा घेऊन 31 डिसेंबरपर्यंत आपल्याला जे कामं त्यात अंतर्गत उपक्रम करायचे आहेत, त्या अंतर्गत दर गुरुवारी रात्रीची सभा, वार्ड सभा, मळ्यात जाऊन सभा घेणे, तसंच दुसऱ्या दिवशी लोकसहभागातून स्वच्छता अभियान, गावात स्वच्छता अभियान राबवणे, तसेच त्यानंतर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या संकल्पनेतनं अभ्यासिकेचे तयारी चालू आहे. त्याच अनुषंगाने रस्त्यांसंदर्भात जे रस्ते करायचे आहेत गावांतर्गत लोकसहभागातनं जवळपास 5 ते 7 किलोमीटरचे पाटाचा रस्ता, भगूर रस्ता किंवा आई भवानीचा रस्ता असे 7 किलोमीटरच्या रस्त्याचे कामं जवळपास पूर्ण केलेले आहे. तसेच गावातील स्मशानभूमी, तिथे दिवाबत्ती किंवा इतर शौचालयाची सुविधा, तसंच मराठी शाळा येथे पाण्याचा शुद्ध पाणी पुरवठा, तसेच छोटे बालका यांना पोषण आहार, गर्भवती माता, स्तनदा माता यांना पोषण आहार देणे, तसेच आरोग्य विभागामार्फत वेगवेगळे कॅम्प राबवून लोकांची तपासणी करून, तसेच इतर गोष्टी कामे चालू असून आज रोजी समृद्ध पंचायत राज योजने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत 13 नोव्हेंबरच्या जो GR आहे त्या अनुषंगाने विशेष ग्रामसभा घेऊन सर्व ग्रामस्थांना अशी विनंती करण्यात येते की आपली मागील थकबाकी 50% भरून तसेच चालू बाकी पूर्ण भरून आपण ग्रामपंचायतीस व अभियानास सहकार्य करावे अशी मी नम्र विनंती करतो.
अटळ भूजल मित्र म्हणून आपल्यासोबत आहेत मुठाळ सर. तर त्यांनी या गावाचा कशा प्रकारे विकास केलेला आहे आणि इथून पुढे देखील ते कशा प्रकारे विकास करून घेणार आहेत, तर त्याबद्दल आपण अधिक माहिती त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
नमस्कार, मी दत्तात्रय गेनूजी मुठाळ. गेल्या 2 ते 3 वर्षापूर्वी ज्यावेळेस गावामध्ये अटल भूजलच्या माध्यमातून एक मीटिंग लॉन्च केली आणि गावानी सर्वांनी सहभाग घेतला आणि त्याच्यामध्ये त्यांनी अलाउन्स केलं की गावातील सुशिक्षित तरुण जर एकत्र आले तर गावाचा कायापालट होऊ शकतो. या माध्यमातून आम्ही अटल भूजल मित्र म्हणून 10 ते 12 लोकांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला आणि अटल भूजल मित्र म्हणून काम करत असताना वेगवेगळ्या मीटिंग झाल्या. त्या मीटिंगमध्ये आम्हाला कळालं की ह्या योजनेचा जर आपण खऱ्या अर्थाने जर उपयोग करून घेतला गावासाठी तर आपल्या गावाला नक्कीच त्याचा बेनिफिट होईल. म्हणून आमच्या गावातील ग्रामविकास अधिकारी रेपाळ मॅडम, त्याचप्रमाणे गावातील सरपंच श्रीमती शेवंताबाई गेनोजी मुठाळ व त्यावेळेसचे सर्व ग्रामपंचायत सदस्य यांना सर्वांना विश्वासात घेऊन, त्यांनीही मला विश्वासात घेऊन आम्ही पूर्ण भूजल मित्र म्हणून ज्यावेळेस गावासाठी काम केलं तर गावातील भूजल पातळी वाढवण्यासाठी गावात वृक्ष लागवड असेल, गावातील शो असतील, त्याचप्रमाणे गावामध्ये CCT, deep CCT याच्यासाठी आपण काम केलं आणि अटल भूजलच्या माध्यमातून वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी गावामध्ये रेनगेज मीटर असेल, त्याचप्रमाणे त्यांच्या माध्यमातून वनतळे असतील, गावामध्ये अशा वेगवेगळ्या पद्धतीनं पाण्याची बचत कशी होईल यासाठी मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे पाण्याचा पुनर्वापर करणे, पाण्यातील जे काही खोल ज्या काही विहिरी गेलेल्या आहेत त्याची भूजल पातळी वरती कशी येईल यासाठी मार्गदर्शन केलं आणि त्या पद्धतीनं आम्ही गावाने पूर्ण इम्प्लिमेंट केलं. आणि याचा बेनिफिट आम्हाला असा झाला की गावातील शेतकरी जो आहे तो पूर्ण समृद्ध झाला. गावातील शेती ज्यावेळेस आपण करत होतो तर ती फ्लडने पाणी देण्याचं काम करत होतो, परंतु या माध्यमातून जेव्हा आम्हाला माहिती मिळाली तर ड्रीप, मल्चिंग पेपर आणि ह्या माध्यमातून शेती जर केली तर पाण्याचा कमी वापर होऊन चांगले पिकं घेता येतील आणि त्या माध्यमातून शासनाने दखल घेतली आणि आमच्या गावातील मेहनतीला यश आलं. गावात जवळपास 25 कोटी रुपयाचे शेडनेट आता शेतकऱ्यांना प्राप्त झाले. एकही रुपया त्यांना परतफेड करायची नाही अशा पद्धतीने गावातील जो रोजगाराचा प्रश्न होता तो युवकांना एकत्र करून त्यांना शेडनेटच्या माध्यमातून रोजगाराचा प्रश्न त्यांचा सोडवण्यात आला. त्याचप्रमाणे गावामध्ये 40 महिला बचत गट आम्ही सुरू केले आणि त्यातून महिला सक्षमीकरण खऱ्या अर्थाने आम्हाला करण्यात यश मिळालं. त्याचप्रमाणे पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही 6 शेतकरी गट तयार करून गावातील शेतकरी समृद्ध केला आणि गावातील विषमुक्त भाजीपाला कसा तयार होईल यासाठी आम्ही गावातील शेतकऱ्यांना जागरूक केलं. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या उपक्रमांची आम्ही गावासाठी एकदम 100% प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाला आम्हाला यश आलेलं दिसतंय. कारण जेव्हा 22-23चं अटल भूजल बक्षीस वितरण झालं त्यामध्ये आनंदाची गोष्ट आमचं वडगाव पिंगळा जिल्ह्यामध्ये 1 नंबर गाव म्हणून घोषित करण्यात आलं आणि त्या घोषित केलेल्या नावामुळं आमच्या गावाला 50 लाख रुपयाचं बक्षीस त्यांच्या माध्यमातून आलं. आता त्याच्यामधून आम्ही गावामधील वेगवेगळे बंधारे, त्याचं रिपेअरिंग असेल, त्याचप्रमाणे नवीन बंधारे असतील, त्यांची सर्वांची साईट आम्ही बघून त्याचं टेंडर करून आणि गावासाठी ते कसं सर्वांना फायदेशीर राहील यासाठी आम्ही संपूर्ण गावाला एकत्र करून त्याचं नियोजन पण चांगल्या पद्धतीनं केलं. या सर्व कामकाजामध्ये ग्रामपंचायत कर्मचारी असतील, गावातील सर्व ग्रामस्थ असतील, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, या सर्वांनी आम्हालाही विश्वासात घेतलं आणि त्या पद्धतीनं आम्ही ते काम करू शकलो. आज गावामध्ये किती पाऊस पडला याचीसुद्धा आम्हाला माहिती मिळते. त्याचप्रमाणे गावामध्ये आम्ही जलजीवनच्या माध्यमातून 3 उंच पाण्याच्या टाक्या बांधल्या, एक नवीन विहीर झाली आणि अशा पद्धतीनं पाण्याचा जो स्रोत आहे तो आमच्या गावाला कधीही दुष्काळ पडणार नाही अशी परिस्थिती आम्ही आज गावामध्ये निर्माण केलेली आहे. अशा या सर्व कामकाजामध्ये इतिहासाची साक्ष देणारं आमचं गाव छत्रपती शिवाजी महाराजांचे अष्टप्रधान मंडळातील मोरोपंत पिंगळे जे पंतप्रधान म्हणून त्यांची नामोल्लेख आहे आपल्या इतिहासामध्ये, त्यांना मिळालेलं हे जहागिरी म्हणून मिळालेलं गाव, या गावाची सेवा करताना आम्हा सर्व गावकऱ्यांना आनंदच होत आहे. आणि मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत राजमध्ये ज्यावेळेस आम्ही सहभाग नोंदवला, आमची त्याही दिशेने वाटचाल आहे की आम्ही जिल्ह्यात नाही तर राज्यात प्रथम क्रमांक येण्यासाठी आमचा मानस आहे आणि त्या पद्धतीने आम्ही गावामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने जागरूकता केलेली आहे. गावातील वेगवेगळ्या मळ्यांमध्ये शेतामध्ये जाणारे रस्ते, त्यात आम्ही गावातील जे काही खडी क्रेशरवाले होते त्यांची मदत, त्यांचा लोकसहभाग, त्याचप्रमाणे गावातील इतरही ग्रामस्थांचा सहभाग 50% घरपट्टी पाणीपट्टीमध्ये माफी करून गावात बऱ्यापैकी आम्ही महसूल गोळा करून त्या माध्यमातून गावातील रस्ते असतील, इतर जे काही कामं आहे ते आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत. गावातील जिल्हा परिषद शाळा, आज जिल्हा परिषद शाळा सर्व देशामध्ये मोडकळीस आलेल्या दिसतात, परंतु आमच्या गावातील जिल्हा परिषद शाळा आम्ही प्रायव्हेट शिक्षक ठेवून 27 पटसंख्या असलेली शाळा आज आमच्या कॅम्पसमध्ये 450 मुलं आमच्या कॅम्पसमध्ये आहे आणि एक आदर्शवत शाळा सिन्नर तालुक्यामध्ये आज आपल्याला बघावयास मिळेल. त्याचप्रमाणे आरोग्याचाही विचार आम्ही मागे ठेवलेला नाही. 75 लाखाची आज टेंडर नोटीस होऊन स्लॅब लेवलपर्यंत आमचं आरोग्य विभागाचं काम चालू आहे. आरोग्य विभागासाठीही आम्ही चांगल्या पद्धतीनं काम करून एक क्षयरोगमुक्त गाव याच्यासाठी आम्हाला तालुकास्तरीय पुरस्कार मिळाला. TB मुक्त असलेलं आमचं गाव तालुक्यामध्ये गौरवण्यात आलं आणि त्याचा पुरस्कार पण आम्हाला मिळाला. अशा पद्धतीनं सर्व क्षेत्रामध्ये आम्ही गाव काम करत आहे आणि मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत राजमध्ये आम्ही प्रत्येक मळा वस्ती कव्हर करून प्रत्येकाचा याच्यात सहभाग नोंदवून प्रत्येकाच्या ओटा मीटिंग, कॉर्नर मीटिंग सर्व घेऊन सर्व गावामध्ये जागरूकता तयार करून अशा पद्धतीने आम्ही समृद्ध ग्रामपंचायत राजमध्ये नक्कीच नंबर मिळवणार आहोत. यासाठी नाशिक न्यूजवाल्यांचे जे काही पद्धती लोकशाही न्यूज यांनी जी काही आमची दखल घेतली कामाची त्याबद्दल त्यांचेही मनपूर्वक धन्यवाद मानतो आणि जे काही बोलण्याची संधी दिली त्यांचे आभार व्यक्त करतो.
NashikLokshahiNews.
धन्यवाद.
नक्कीच सर, तुमच्यासारखे कार्यकर्ते व तुमच्यासारखे सदस्य जर गावाला मिळालेले असतील तर गावाचा नक्कीच विकास होईल आणि विकास झाल्यानंतर गावाची पुढेही कशी वाटचाल चालू राहील यात काही शंका नाही. तर येणाऱ्या पुढील वाटचालीस तुम्हाला व तुमच्या सर्व टीमला नाशिक लोकशाही न्यूजकडनं धन्यवाद.
धन्यवाद.
Bureau report, Nashik.